नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, ज्या ठिकाणी ग्रामीण भागात काय घडतं त्या ठिकाणी जातो. विषय हाणामारीचा असो, शेतीचा असो, गावखेड्यातला असो किंवा शहरातला असो, खाजगी असो, शासकीय असो, आम्ही बेधडक बेधडक दूध का दूध पाणी का पाणी, वेगळे विषय वेगळ्या चर्चा सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स चार कोटी सात लाखापेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आता धाराशिव तालुक्यातल्या रुई ढोकी या गावामध्ये शेताच्या कारणावरून मारहाण झालेली आहे, जबर मारहाण झाली आणि त्या मारहाणीमध्ये जखमी झालेले जे लोक आहेत, आता ह्या धाराशिवच्या वैद्यकीय महाविद्यालयाचं हे जे रुग्णालय आहे या ठिकाणी तिथं ॲडमिट झालेले लोक आहेत, तिथं उपचार सुरू आहे त्यांच्यावर. पण प्रकरण काय घडलं होतं आणि प्रकरणाच्या सगळ्या बाजू, दूध का दूध पाणी का पाणी, ज्या लोकांनी मारहाण केलेली आहे त्या लोकांपर्यंत सुद्धा जाणार आहे आणि ज्या लोकांना मारहाण झालेली आहे त्या लोकांपर्यंत जाणार आहे. सुरुवातीला इथे जे उपचार घेत आहेत लोक, जे शेतकरी आहेत, नेमकं काय कारण झालं, कशासाठी मारहाण झाली, आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर प्रकरणाची दुसरी बाजू म्हणजे नेमकं ज्या लोकांनी यांना मारहाण केली त्यांच्याकडे सुद्धा जाऊ. बघूया आपण सुरुवातीला नेमकं काय घडलं, थेट आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. अं, तुमचं काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दत्तात्रय बाळासाहेब जाधव,
गाव कुठलं आहे?
गाव रुई ढोकी.
काय झालेलं आहे नेमकं, कशासाठी दवाखान्यात ॲडमिट झालं?
आमचं आम्हाला मारहाण झाली, गावातल्या पाटील लोकांनी आम्हाला मारले.
बरं, कशासाठी मारहाण केली?
आमच्या शेतात ते पाणी फोडून शेतात लावत होते, पाईप काढून मोरम टाकायले होते. आम्ही म्हणलो त्यांना की असं करू नका, आमचं भाऊ नुकसान होतंय शेताचं. तर त्यांनी डायरेक्ट माझ्या मोठ्या भावाला शेतात एकट्याला गाठून मारलं. मग ते गावात आला, प पळत गावात आला की आमचं असं असं झालंय सांगितलं. मी घरात होतो, आम्ही अं, एकदम हे होतं, आम्हाला काय माहीत नव्हतं की असे भांडणं वगैरे काय होणार आहेत. हां, आम्ही आपलं जेवण करत होतो, तोपर्यंत आमच्या महिला बाहेर आल्या, काय झालं काय झालं. तो मुलगा त्यांचा आला, अजिंक्य सुशील पाटील, अं, भैरवनाथ सुशील कुमार पाटील, सुशील कुमार अं, ब बापूराव पाटील, हे हे तिघंजणं आले आणि फोर व्हीलरमध्ये कोयते, कुऱ्हाडी, काट्या हे हे घेऊन आले आणि डायरेक्ट आले की डायरेक्ट मग आम्हाला मारायला चालू केलं. आम्ही म्हणतोय बसून बोलू, काय असेल ते मिटू, काय झालंय बोला सांगा. तोपर्यंत ह्याने डायरेक्ट मारहाणच चालू केली. अमानुष प्रम अमानुषपणाचा मोठा प्रकार होता ते आमच्यासाठी. आमचं घर गावात एकटं आहे, आम्ही तिघंच आहोत गावात आणि ते पाटलाचे लोक आहेत, त्यांच्याकडे भरपूर पैसे जमिनी आहेत आणि आमचं क्षेत्र थोडं असल्यामुळं आम्हाला ते सारखं नुकसान हे करतात, आमचं सारखं नुकसान करायचं बघतात. हम्म.
मग आता तुम्हाला मारहाण ज्यावेळेस केली तेव्हा मग तुम्ही पोलीस स्टेशनला गेलते का?
आम्ही पोलीस स्टेशनला माझ्या वडिलांच्या डोक्यात त्यांनी मोठी सळई घातली, त्यामुळं आम्ही वडिलांचं सिरियस असल्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला पोहोचू शकलो नाही. आणि पोलीस स्टेशनला जाताना सुद्धा ती म्हणायची की रस्त्यात गाठून तोडताव. आणि आमच्या घरी महिला होत्या, त्या महिलांना सुद्धा त्यांनी शिवीगाळ केली. अक्षरशः लहान मुलगी होती, तिला ढकलून दिलं, नालीमध्ये पाडलं ते.
एक चार वर्षाची मुलगी आहे, तिला
हे तुमचा वाद होण्याचं कारण नेमकं काय, कशामुळे झालेलं आहे?
ह्यांचं एवढंच की फक्त ह्यांचं पाणी आमच्या शेतात घालायचं, ह्यांचं बाकी
शेतीच्या कारणावरूनच वाद झाला, दुसरं तर काय नाही.
दुसरं काय नाही. वैयक्तिक सारखं ते जाता येता आम्हाला शिव्या देतात. मा म्हणजे त्याच्या अगोदर पण यांनी मारहाण केलेली आहे आम्हाला. दोन हजार अठरा पासून हे आम्हाला त्रास देतात, मुद्दामून त्रास देतात. हां, काहीच कारण.
किती लोक ऍडमिट आहेत आता दवाखान्यात?
आम्ही तिघं चौघ जण ऍडमिट आहोत दवाखान्यामध्ये.
तुम्ही इथं आता आल्यावर पोलीस आलते का तुमच्याकडे?
नाही, आमच्याकडे पोलीस आलेच नाहीत सकाळपासून. आम्ही इथं एम एल सी दाखल केली आहे सकाळी हॉस्पिटलमध्ये आल्यावर. त्यांनी
हॉस्पिटलमध्ये आल्यावर तुम्हाला सेवा मिळाली का इथं?
हो, त्यांनी फक्त उपचार केले, टाके वगैरे घेतले. माझ्या डोक्यामध्ये आणि मागणं कोयतं मारलं. मी माझ्या वडिलांना रॉड मारला म्हणून मी त्यांना उठवत होतो, तोपर्यंत माझ्या डोक्यात पाठीमागून अं, त्यांनी वा वार केला कोयत्यानं. हां,
मग आता काय मागणी आहे तुमची?
आम्हाला त्यांना आमचं आम्हाला फक्त न्याय मिळा मिळावा एवढंच आमची इच्छा आहे. कारण आमचं घर गावात एकटं असल्यामुळे त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे. आम्ही इथं आ- आल्या येताना सुद्धा त्यांनी दोनदा गाडी आमच्या आडवा घातली, तुम्हाला मारतो संपताव म्हणून. आणि महिलांना सुद्धा धमकी दिली की ह्याने तुम्हाला जिवंतच मा मारताव म्हणून. असा घाण घाण शिव्या, घाण घाण भाषा एकदम पाटलाची असून सुद्धा ती गलिच्छ भाषेत बोलतात.
आता हे हॉस्पिटल कोणतं आहे तुम्ही ऍडमिट आहेत ते?
हे जिल्हा हॉस्पिटल, जिल्हा रुग्णालय धाराशिवचं आहे हॉस्पिटल. हां,
किती किती जण ऍडमिट आहे म्हणले तुम्ही?
आम्ही चौघ जण ऍडमिट आहोत.
त्यांना पण काय मारहाण वगैरे झाली का?
हो, माझ्या आई माझ्या आईला पण मारलं त्याने. आई
नाही, तुम्ही त्यांना समोरच्या लोकांना मारहाण केली का?
काहीच मारलं नाही आम्ही,
कुठं उपचार वगैरे त्यांच्यावर सुरू आहेत का काय?
काहीच नाही त्यांना, एक कुठंही सुद्धा काही सुद्धा लागलेलं नाही, तिळभर सुद्धा त्यांना कुठं काही लागलेलं नाही. आम्ही गाफील होतो एकदम.
त्यांनी काय तक्रार दिली का तुमच्या विरोधात काय त्यांनी?
नाही, आम्हाला तर सध्या काही माहित नाही त्यांनी काही दिली का नाही काय माहित. कारण का ते मोठे माणसं आहेत, पैशामुळं काही करू शकतात ते. आमच्याकडे काही, आम्ही गरीब माणसं आहोत.
तुम्ही काय काम करता?
मी पुण्याला असतो कंपनीमध्ये, पण हे पेरणीसाठी गावाकडे आलो होतो शेतात.
किती शेत आहे तुम्हाला?
आम्हाला बारा तेरा एकर शेत आहे.
काय बोलला तुम्ही?
माझ्या जीवाला, आमच्या परिवाराला त्यांच्यापासून जीवाला धोका आहे. ते आजच म्हणून जाताना म्हणून गेले. तिथल्या गावातल्या कोणी संबंधित माणसाशी तुम्ही विच- संपर्क साधा, त्यांना विचारा. ते म्हणले जिथं दिसेल तिथं तोडायचे. आणि ते
भांडणं कुठं झाली तुमची? शेतात झाली का गावात?
शेतात पहिल्यांदा माझ्या भावाला त्यांनी मारलं. भाऊ म- तसंच काहीच बोलला नाही. त्यांना फोन केला त्या चुलत्याला की असं असं झालंय, आम्हाला मारायलेत म्हणून. भाऊ गावात आला तोपर्यंत मी जेवत होतो घरी. जेवत असताना त्यांनी जेवणावर उठलं उठविलं आणि डायरेक्ट मा महिला आमची पहिल्यांदा पुढं आली, माझी आई आली तर आईच्या गळ्यातलं सगळं काढून घेतलं, म्हणजे ओढून घेतलं. त्या त्यांच्या त्यांच्यासोबत महिला पण आहेत त्यांच्या. हां, त्यातलं मग मणी मंगळसूत्र ओढून घेतलं आणि आईला बी मारहाण केली, शिव्या हा केल्या. परत मी आल्यावर आहो थांबा बसा मिटवू असं म्हण म्हणत असताना सुद्धा त्यांनी डायरेक्ट भावाला मारायला चालू केलं. वडिलांच्या डोक्यात रॉड घातल्यामुळे मी त्यांना उठवायला गेलो. उठ ते चक्कर आली होती त्यांना, तर अं, त्यांना पाणी देत होतो मी, तोपर्यंत माझ्या डोक्यात पाठीमागून त्यांनी कोयत्यानं वार घातला. त्यांच्या त्यांच्याकडं त्यांचे आमच्याकडे सगळे फोटो आहेत. त्यांनी कोयते, तलवारी ह्या सगळे शस्त्र घेऊन आम्हाला मारायला आले. एक स्विफ्ट डिझायर गाडी आहे, दोन मोटरसायकल आहेत, एक एच एफ डिलक्स आहे, एक लुना आहे. ह्या लोकांनी एवढं दहशत माजवण्याचं काम केलंय गावामध्ये आणि आम आम आमच्यावर एवढे अत्याचार केलेत की बस आम्ही सांगू सुद्धा नाही शब्दात, शक शब्दात सांगू शकत नाही. एवढे शिवीगाळ, एवढं घाण लेवलचं जाऊन बोलणं, असं केलं ह्या लोकांनी.
मग आता
आम्हाला त्यांच्यावर आम्हाला त्यांच्यावर कारवाई करायची आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि आमच्या आमच्या जीवाला त्यांच्यापासून धोका होऊ नये असं काहीतरी पोलीस प्रशासनानं बंदोबस्त आमचा करावा आम्हाला. कारण का कुठेही त्यांनी सांगितलं, येताना सांगितलं तुम्ही कुठेही दिसला तर तुम्हाला तोडणार म्हणजे तोडणार असे म्हणतात. आणि ते शस्त्र बाळगूनच असतात कंटिन्यू, त्यांच्याकडे कोयते, तलवारी सारखं सगळं सगळंच आहे त्यांच्याकडं. हां, आणि ते गाडीमध्ये फोर व्हीलरमध्ये येऊन गावात येऊन मारलंय त्याने आम्हाला, घरी येऊन मारलंय. म्हणजे हां, त्यांचं गती दोन किलोमीटर गावावर गावाच्या वर राहायला आहेत वस्तीवर, देटे वस्ती म्हणून आहे, तिथून तिथून आमच्या शेतातून तसेच जातात फोर व्हीलर घेऊन, असंच पडत्या पिकामधून घेऊन जातात, म्हणजे चालू असलेल्या पिकामध्ये घेऊन जातात ते. तरी आम्ही त्यांना काहीच बोलत नाही. हे त्या जवळपास त्यांनी दोन हजार पंधरा वर्ष पंधरा साली तिथं राहायला आलेले आहेत आमच्या शेताच्या वरच्या साईडला. हां, तिने वाट नसताना काय नसताना आमच्या रानातून जातात.
ह्याच्यापूर्वी तुमच्यासोबत तक्रार झाले म्हणता, मग तुम्ही पोलीस ठाण्यात तक्रार दिली नाही का?
हो, आम्ही तिथे पो पोलीस स्टेशनला दिले होते, पण गाव लेवलवर गावातल्या काही चार माणसांनी येऊन सांगितलं की बा काढून घ्या, काय असेल ते मिटवा. पहिल्यांदा
मग आता मग आता तुमच्यासोबत एवढी घटना घडली, मग गाव गावातल्या कोणी लोकांनी तुम्हाला फोन केले काय, विचारपूस केली काय?
गावातून अजून कोणाला आम्हाला काही फोन आला नाही, काय नाही कोणाचाच. गावातले लोक पण बघत होते, पण कोणी काही सोडवण्याचा प्रयत्न वगैरे काही केला नाही. पण बर काही नागरिकांनी आम आम्हाला मदत केली, दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं. त्यांचे मी धन्यवाद मानतो त्यांचे.
काय नाव मामा?
बाळासाहेब कंडू जाधव,
कुठले येत राहणार?
रोहिडोके.
काय झालंय भांडण?
काय भांडण, रोजच प्रत्येक वर्षी त्रास देत आहे. त्यांचा आपल्या शेजारी बांध बी नाही. काहीतरी आपण दुसऱ्याचं पाणी येऊ नये म्हणून आम्ही आपलं ताल टाकून घेतले शेतात. तर ती म्हणतोय तुम्ही का पाणी ताल अडविली, पाणी जाणार का अडविले आणि तुम्ही इथून मी पाणी जाऊ देत नाही. अरे कशा पायी काय नंबर बांधाय आपला, ती शेजारी बी नाही. त्यांनी तिथलं क्षेत्र त्यांचं दोन एकर विकून टाकलेलं आहे. मला त्याचा काही संबंध नाही.
तुमच्या ते शेजारी नाहीत, मग भांडणं कशात झाले?
तिथं ती येते जाते ना, तिथून त्यांना वाट आहे म्हणून. ते शेजारी नाही ना, नाही वाट नाही अडवली.
मग त्यांची तुम्ही वाट अडवली का?
त्यानंच मुरुम माझ्या शेतात आणून टाकला. हं. वाट अडवी
पहिलं तुमचा कधी वाद झाला होता?
प्रत्येक दोन वर्ष झालं त्याचं. दोन हजार अठरा साली मला त्यानं इतक्या शाखा केली हदीच्या बाहेर भांडण तंटा. पण मी म्हणलं असं बापडीचा ही भांडण सकाळी साडेआठ नऊ वाजता झालं.
हे भांडण कधी झालं? त्यांना काय मारहाण झाली भांडणामध्ये?
काहीच नाही, त्यांनीच आम्हाला मारले तर त्यांना मारहाण कसं करायचं. ती चौघ जण होती, आणि आम्ही
कशासाठी एवढं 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 काय कारण आहे बरं? काहीतरी कारण असेल.
काय कारण आहे ती मुरुम त्यानंच टाकला. आम्ही म्हणलो का मुरुम टाकला शेतात आपल्या बांधावर वाट तर आहे नाही, मग कसं टाकला?
बरोबर टाकलं
ते मला तुम्ही काही तर माती टाकली. म्हणलं लोकांचं पाणी मी घेऊ का माझ्या शेतात? तर ती म्हणते पूर्वीच तिथून पाणी जाते काय. म्हणलं आता पहिलं गेलं असेल बाबा, पण आता ती माणसं येऊ देना गेल्यावर कसं काय करायचं? मग आता त्याचं बी पाणी आपल्यातच येत आहे आणि ही बी पाणी म्हणून जाऊ द्या म्हणलं परव्याला.
कोणा कोणा कोणाला मारहाण झाली ते?
ती काय उत्तरेश्वर दत्त बाळासाहेब जाधव आणि दत्तात्रय बाळासाहेब जाधव आणि बाळासाहेब खंडू जाधव. हम्म. आणि त्याला शेतात बी मारले ना. हं,
मग आता पुढं काय पुढं काय पोलीस वगैरे इथं आलते कोणी?
नाही कोणी आलेलं. येतील चौ बघू काय.
तुम्ही ठाण्यात गेले नाहीत का?
नाही नाही ठाण्यात नाही काय.
त्याच्यापूर्वी पोलीस ठाण्यात तक्रार दिली का भांडणं झाली म्हणून?
दोन हजार अठरा साली दिली होती तक्रार.
त्यावेळेस काय झालं होतं?
त्यावेळेस घ्या म्हणले उगाच कशाला तक्रार करता,
मग आता आता कोणी आलं नाहीत का गावातले मिटवा म्हणून? काय कशासाठी भांडण झालं काय विचारलं कोणी?
कोणच नाही आले. हम्म.
मग आता काय मागणी आहे तुमची?
काय मागण्या बघायचं काय होतंय ते, काय बघू ते जमतंय का आपण जमतंय बघू.
ठाण्यात पोलीस ठाण्यात काय पोलीस तक्रार वगैरे काय करणार नाहीत का मग आता?
कोण येतील विचारतील, पंचनामा होईल काहीतरी होईल. ते रोज मी शेतात असतो, पोरं जाते ती इकडं तिकडं. मग ह्यानी जर उद्या चालून मला रातचं इरचं अगं सगळ्याला जर मारहाण केली तर ह्याला जबाबदार कोण राहील? हे जे पासून पूर्ण हानकार धोका आहे बघा पूर्ण सगळ्या कुटुंबाला. जाधवाचं त्यांची भावकी लय मोठी. आमचं गावात एकच घर आहे जाधवाचं, त्यांची भावकी लय मोठी. कोण कोण आम तुमच्यासारखा आम्हाला सोडवा आला तर तो कशाला गेला त्याला सोडवा, असली परिस्थिती आहे.
काय नाव तुमचं?
उत्तरेश्वर बाळासाहेब जाधव, रुई ढोके.
बरं, गाव? बरं, आता मध्ये जे ऍडमिट आहेत तुमचे वडील आणि भाऊ ऍडमिट आहेत, काय प्रकरण आहे ते?
भांडण झालं होतं शेतामध्ये. मी शेतात सकाळी गेल्यानंतर एक सुशील कुमार बाबुराव पाटील आणि अजिंक्य बाबुराव पाटील या दोघांनी मला शेतात मारलं. शेतात मारल्यानंतर मी घरी बंधू भावाला फोन केला की शेतामध्ये भांडण झालंय आणि तो म्हणे मी पण घरीच आहे. तोपर्यंत मी शेतात नाही येऊपर्यंत फोर व्हीलरमध्ये सुशील कुमार पाटील, भरनाथ भरनाथ सुशील कुमार पाटील, अजिंक्य भरना अजिंक्य सुशील कुमार पाटील हे घरी आले आणि माझ्या भावाला वडिलाला मारलं. आई सोडवायला गेली तर आईला ढकलून दिलं आणि गळ्यातलं मणी मंगळसूत्र तुटलं, ते कुठं सापडलं पण नाही. आणि त्यांना ही सगळी ते मायला मारायला आले. त्यांचे बंधुराज, त्यांचा पुतण्या, त्या बंधुराजचे नावं त्या पण त्यांच्या पुतण्याचं नाव विनोद नवनाथ पाटील हे मला सगळेजण मारायला आले.
मग काय झालं पुढं?
मी त्यांची एन्जिओप्लास्टी झाल्यामुळं ते आजारी पेशंट असल्यामुळं सुशील कुमार बाबूराव पाटील यांची एन्जिओप्लास्टी झालेली आहे, त्याच्यामुळं मी ह्यांना काही हात बी लावला नाही आणि ह्यांना मारलं पण नाही.
कुणाची एन्जिओप्लास्टी झालेली?
ऑलरेडी ह्यांचं बार्शीमध्ये रुग्णालयामध्ये उपचार चालू होता, सुट्टी घेऊन आले होते ते आज. काल आणि आज हे भांडणाचा प्रकार झालेला आहे शेताच्या बा बांधावरून आणि त्यांचं शेत आपल्या शेता शेजारी नाही, पण ह्यांचा दंदापटीपणा करून मारहाण, जीव मारण्याची धमकी देतात. आणि हे तीन चार वर्षापासून असंच म्हणजे आमचं घर एकटं असल्यामुळं आम्हाला हे करतात, ते दानदुपट करतात किंवा कोण आहे तुमच्याकडं आणा, किती जरी असले तरी आम्ही मारून टाकू, आमचे एवढे आहेत तेवढे आहेत. त्यांच्या घरातले एक पंधरा ते वीस जण आहेत.
मग आता काय तुम्हाला काय मागणी तुमची?
मग आम्हाला एकच पाहिजे, आम्हाला ह्यांच्यापासून न्याय मिळायला पाहिजे आणि ह्यांच्यावर जे काय आहे ते कलम दाखल व्हायलाच पाहिजे, तरच मी शांत बसणार आहे, नाही तर मी शांत बसणार नाही.
काय करणार तुम्ही पुढं?
मी मी काही सुद्धा करणार नाही. मी ह्यांना माझे जे आहे, मला जे शासन निर्णय देईल ते मी निर्णय घेतो. मला ह्यांच्यावर फक्त जे काय असेल यांची दाखल करावं लागेल. त्या पलीकडे ह्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे घराला आमच्या. कंटिन्यू हे पाच सहा वर्ष झालं हे आमच्या शेतात न जातात येतात, बा रस्ता नसताना पण ते आम्हाला दानदुपट करतात आणि थोड्या थोड्या कारणावरून ते आम्हाला मारहाण करतात शिवाय.
कशामुळे भांडणं करतात, काय कारण आहे? ह्याच्या अगोदर कधी भांडणं झाले होते तुमचे?
ह्याच्या अगोदर आमचं भांडण झालं होतं, म्हणजे शेतात वडील असताना काहीतरी असं चलत चलत हे केल्यानंतर वडिलाला पण घाण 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 शिवाय देतात सारखं कंटिन्यू. काल तर म्हणले तुम्हाला जीव मारतो, विशीत भोंगळं करून मारतो असं म्हणायला लागले ते आम्हाला. सकाळी आले आणि जीव मारण्याच्याच हे आले, जे जीव जी धमकी दिली जीव मारायच्या त्याच हेतूने आले आणि गाडीतनं उतरले. गाडीतनं उतरल्यानंतर कोयतं रॉड काठी घेऊन आले. दोन टू व्हीलर आणल्या आणि एक फोर व्हीलर आणली, ती स्विफ्ट डिझायर म्हणून. एम एच चव्वेचाळीस तिचा नंबर आहे आणि एम एच पंचवीसच्या दोन गाड्या आहेत टू व्हीलर, एक लुना आहे आणि एक एच एफ डिलक्स आहे. हे दोघं जण तिघं जण सगळे घरापाशी आले. घराचं आमचं गेट उघडून आम्हाला मारलं, बंधुराजला आणि भावाला. मला पण मारलंय, पण मला मुक्का मार आहे.
कशाला मारलं त्यांनी? काय काय
त्यांनी रॉडने आणि कोयत्याने आणि काठीने मारले.
मग आता काय मागणी आहे तुमची?
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आणि ह्यांच्यापासून आम्हाला कंटिन्यू म्हणजे धोका आहे, धोका शंभर टक्के धोका आहे. ते आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आणि जे काय आहे ते ह्यांच्यावर कलम लागायला पाहिजे. आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही एस पी ऑफिस जिल्हाधिकाऱ्याला इथं उपोषणाला बसू.
बघा, धाराशिव तालुक्यातल्या रुईढोकी गावामध्ये शेतीच्या कारणावरून वाद झाला, तुफान हाणामारी झाली आणि या मारहाणीमध्ये इथं दोन जण उपचार घेत आहेत. जखमी झालेले लोक जे आहेत ते इथं उपचार घेत आहेत. मात्र प्रकरणाची पहिली बाजू जाणून घेतली, आता आपण प्रकरणाची दुसरी बाजू जाणून घेऊया. या लोकांचा ज्या लोकांसोबत वाद झाला ते नेमकं काय कारण आहे, कशासाठी मारहाण झाली? आपण प्रकरणाची दुसरी बाजू ज्या लोकांनी मारहाण केलेली आहे त्यांच्याकडे जाऊ आणि थेट काय म्हणतात बघूया आपण.
बघा, प्रकरणाच्या सगळ्या बाजू दाखवण्याचा सतत प्रयत्न करतोय मी. जी घटना घडली होती रुई ढोकी गावामध्ये, त्या घटनेमध्ये ज्या लोकांना मारहाण झाली ते धाराशिवच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयामध्ये तिथे उपचार घेत आहेत. दोघाची तिघाची प्रतिक्रिया दाखवली मी. मात्र प्रकरणाची दुसरी सुद्धा बाजू जाणून घेण्यासाठी मी समोरची जी व्यक्ती आहे सुशील पाटील त्यांचं नाव आहे, ज्या सुशील पाटलावर यांनी गंभीर आरोप केले त्या लोकांनी मारहाण झाली किंवा त्यांच्या दोन मुलांनी सुद्धा यांच्या सम या कुटुंबावर मारहाण झालेली आहे. नेमकं खरं प्रकरण काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी सुशील पाटील यांचा फोन नंबर घेतला त्या गावातील सरपंच यांच्याकडून रुईच्या, आणि सरपंचांनी मला फोन नंबर दिला त्यांचा. मी त्या सुशील पाटलांना संपर्क केला, पण ते सध्या बार्शी या ठिकाणी जगदाळे मामा या हॉस्पिटलमध्ये रुग्णालय जगदाळे मामा रुग्णालयामध्ये ते उपचार घेण्यासाठी तिथं दाखल झालेले आहेत असं त्यांनी आपल्याला फोनवर सांगितलेलं आहे. मी त्यांच्याशी सुद्धा संपर्क केला, मात्र आता उशीर झालेला आहे. मी आता त्यांच्यासोबत त्यांच्या तिथं जाऊ पोहोचू शकत नाही बार्शी या ठिकाणी, पण त्यांनी उद्या सकाळी मला बोलवलेलं आहे हॉस्पिटलमध्ये. त्यांची मानसिकता ठीक नाही असं त्यांनी सांगितलं मला, त्यामुळे मी त्यांची प्रतिक्रिया आज तुम्हाला दाखवू शकत नाही. उद्या मी बार्शी या ठिकाणी जाणार आहे आणि जगदाळे मामा हॉस्पिटल जे आहे या हॉस्पिटलमध्ये सुशील पाटील हे उपचार घेत आहेत. त्यांची सुद्धा मी तुम्हाला प्रकरणाची दुसरी बाजू, त्यांचे मुलं असतील जे त्या ठिकाणी येतील, आपल्याला शक्य होईल असं प्रकरणाची दुसरी बाजू सुद्धा मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. या भागामध्ये आपण इथंच थांबूया. प्रकरणाची पहिली बाजू, रुई ढोकी या गावामध्ये शेतकऱ्यांना बेदम मारहाण झाली आणि मारहाणीमध्ये उपचार घेत असलेले जे शेतकरी आहेत मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. प्रथम पहिली बाजू प्रकरणाची जाणून घेऊ. प्रकरणाची दुसरी बाजू मी या प्र या आजच्या भागामध्ये दाखवू शकत नाही, कारण समोरची जी व्यक्ती आहे ती रुग्णालयामध्ये उपचार घेत असल्यामुळे त्यांची मानसिकता ठीक नाही असं त्यांनी मला फोनवर सांगितल्यामुळं दुसरी बाजू उद्या मी बार्शीला जाणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला प्रकरणाची दुसरी बाजू सुद्धा दाखवणार आहे. विषय कोणतेही असो, आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे. आमच्या चॅनलची व्ह्युअर्स चार कोटी साठ लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.